बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. कागल दिवाणी न्यायालयात शनिवारी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये दिवाणी, फौजदारी, बँका आणि ग्रामपंचायतीची 188 प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. तसंच 32,23,712 रुपये वसूल करण्यात आले. राष्ट्रीय विधी सेवा समिती आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार कागल दिवाणी न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात आली होती. यावेळी दिवाणी न्यायाधीश BD गोरे यांनी पॅनल प्रमुख म्हणून काम पाहिलं. सहदिवाणी न्यायाधीश श्रीमती PS Patil उपस्थित होत्या. या लोक अदालतीत बँकांची प्रलंबित 1072 प्रकरणं तडजोडीकरता ठेवली होती. त्यातील 14 प्रकरणं तडजोडीनं निकाली काढली. त्यातून 13,65,664 रुपये वसूल करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या 1577 प्रकरणामधील 109 प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. तसंच 2,02,000 रुपये वसूल करण्यात आले. एक दिवाणी आणि तब्बल 64 फौजदारी प्रकरणं तडजोडीनं निकाली काढण्यात आली. त्यातून 18,02,140 रुपये वसूल करण्यात आले. यावेळी पॅनल सदस्य ॲडव्होकेट GS Patil यांच्यासह वकील, न्यायालयीन कर्मचारी आणि पक्षकार उपस्थित होते.